मुलांच्या स्कूलमध्ये art exhibition होतं म्हणून प्रभास, दिती आणि मी, आम्ही तिघे निघालो होतो मुलांच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. चला तर मग मुलांच्या शाळेमध्ये जाऊया. तर फायनली आम्ही मुलांच्या शाळेमध्ये पोहोचलो होतो. तर इथे पाहू शकता त्यांच्या क्लासमध्ये मस्त मस्त असे छान छान मुलांनी प्रोजेक्ट बनवलेले होते. ते प्रोजेक्ट सर्व काही बोर्डवरती लावलेले होते आणि काही प्रोजेक्ट असे टेबलवरती ठेवलेले होते.
Say hi. Good morning.
तर हे जे आहेत हे ट्री हाऊस आहेत.
उस क्लास में ना मैम?
खूप सुंदर सुंदर मुलांनी प्रोजेक्ट बनवलेले होते आणि ते एक्सप्लेनसुद्धा खूप सुंदर प्रकारे करून सांगत होते.
हाँ. एप्रन तो अभी पहना नहीं, वो बोला कि मैम देने वाली है.
तर असेच भरपूर असे प्रोजेक्ट आहे, आपण ते समोर बघणारच आहे. तर हे सुद्धा खाण्याचे जे पदार्थ दिसत आहे हे सुद्धा थर्माकॉलपासून, प्लॅस्टिकपासून असे बनवलेले आहेत मुलांनी. खूपच सुंदर, अगदी म्हणजे रिअलिस्टिक असे वाटत होते सगळे प्रोजेक्ट. तर इकडे पिझ्झा, केक, बर्गर हे सुद्धा होतं. मग अगदी असं वाटत होतं रिअलच, जसे काही काही आपल्यासमोर रिअल ठेवलेले आहेत समोर. पॉपकॉर्न, पिझ्झा, खूप सुंदर सुंदर असे मुलांनी प्रोजेक्ट बनवलेले होते. त्यानंतर इकडे जे होतं ते इंटेरियर डिझाईनचा एक नमुना त्यांनी बनवलेला होता की घराचं, एखाद्या रूमचं आपल्याला इंटेरियर आपण कशा पद्धतीने बनवू शकतो तशा पद्धतीने. त्याचबरोबर इकडे न्यूजपेपरपासून फ्रॉक बनवलेले होते. खूप छान असे प्रोजेक्ट होते मुलांचे. मुलांनी रूमचं जे म्हणजे स्ट्रक्चर आहे ते अगदी म्हणजे रिअलिस्टिक जे इंजिनियर बनवतील तशाच पद्धतीने त्यांनी डेकोरेट केलेलं होतं. प्रत्येकाने आपापली क्रिएटिव्हिटी वापरून यूज केलेलं होतं. आणि हे जे प्रोजेक्ट आहे ते आहे सीख कबाबची जी शेगडी असते ना ती बनवलेली होती. आणि इकडे तुम्ही बघू शकता मोठे मोठे जे ब्रिजेस असतात त्याचे मुलांनी हे प्रोजेक्ट बनवलेले होते. खूप सुंदर प्रोजेक्ट होते.
My name is Shilpa From 7B Explaining about cluster number 3, which includes design, architecture, and engineering.
एवढे छान पूल बनवलेले होते की म्हणजे आपण विचारही नाही करू शकत मुलांच्या क्रिएटिव्हिटीचा. प्रत्येकाने वेगळे वेगळे आणि एक्सप्लेनसुद्धा खूप सुंदर करत होते.
This cluster
त्याच्यामध्ये काय यूज केलं आहे, का कोणते कोणते गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये वापर केला आहे त्याच्यासाठी.
focuses on creativity combined with technical skills. It involves designing, planning, and building objects, structures, and systems.
खूप छान project मुलांचे होते.
Students explore geometry, perspective, and balance and problem solving. They learn to plan layouts and solve design challenges related to architecture, industrial designers.
त्यानंतर इकडे त्यांनी पॅरेंट्ससाठी काही मटका डेकोरेशन ठेवलं होतं. तर मी सुद्धा इकडे मटका डेकोरेशन करत बसली होती. तर मी जो मटका डेकोरेट केला आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला पेंटिंग वगैरे काही येत नाही, पण थोडासा वेळ घालवायचा म्हणून मी तिथे बसली होती मस्त असं डेकोरेट करत. तर जो मी मटका डेकोरेट केला आहे तो कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या ज्या मुलांनी प्रोजेक्ट जे बनवलेले आहेत त्यांच्यासाठी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर छान पद्धतीने मी मला जसं जमेल तसं मी मटका डेकोरेट केलं होतं. त्यानंतर पॅरेंट्ससाठी परत त्यांनी बॉलचा एक गेम ठेवला होता की बॉल तुम्हाला त्या डस्टबिनमध्ये टाकायचा आहे, ज्यांचे जेवढे जास्त बॉल जातील त्यांना चॉकलेट मिळणार होते. तर माझे 2 बॉल पडले, पण मला त्याच्यानंतर माझे बॉल काही गेलेच नाही. पण खूप मज्जा आली इथे. त्यानंतर प्रवासाचा लंच बॉक्स होता, म्हणून आम्ही लंच बॉक्ससाठी आलो. मस्त असं लंच बॉक्स होता. लंच बॉक्समध्ये खूप छान त्याने कुर्ताही बनवला होता, म्हणजे ॲप्रन होतं, ते ॲप्रन त्याने वेअर केलं होतं आणि ते लंच बॉक्स होता. त्यानंतर आम्ही आलो होतो घरी. असा होता माझा स्कूलचा एक्सपिरियन्स आणि मुलांच्या शाळेमधला दिवस. त्यानंतर घरी घरी आल्यानंतर हातपाय वगैरे धुतले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं किचन माझी वाट बघत होतं. सगळ्यांना खूप भुका लागल्या होत्या म्हणून.